तर नमस्कार, जय शंकर. आणि माझ्याकडून सगळ्या माझ्या भावांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर इकडे बघा कसं चालू आहे.
जय शंकर.
जय शंकर.
काय नाही, श्रावण पडलाय मासा आहे. तुम्हाला वाटणं वेगळं काहीतरी.
ग गरीबावाणी दिसायला लागले आहे का नाही?
हा, असू द्या, काय चांगलं आहे.
तर चला, पोरगी माझी राखी बांधून घ्यायला लागली तिच्या तिच्या भावाला.
ते रक्षाबंधनचं दाखवा चला.
हां, आणि इकडं झालं की लगेच मी चालले आहे मोहोळला रक्षाबंधनला. इकडे बघू शकता तुम्ही ह्यांचं कसं चालू आहे, बहीण भावाचं चालू आहे. मी आता ना बॅक कॅमेरा करून दाखवते. अय चू, हॅपी रक्षाबंधन.
काय? रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
<laughs> तर इकडे बघा, हॅपी रक्षाबंधन अशी रांगोळी काढलेली आहे.
कुंकू लाव घ्या गंध नाही.
मस्त पाटाच्या कडेने रांगोळी वगैरे काढलेली आहे. आता भाऊ बसलेला आहे तिचा पाटावरती. आणि इकडे बघा, साखर, तांदूळ, राखी, गंध. आता काय खरं नाही.
हा लावा.
बरं, असू दे असू दे. हां लाव.
आता काय करायचं?
हां, आता साखर चारायची,
राखी बांध, साखर चार राखी बांध आधी.
आधी राखी बांधू का?
राखी बांधायची.
आता बोला की एवढं शांत शांत सायलेंट.
सायलेंट. आता तुमचं चालू आहे की आता राखी बांधायचं.
गाठ मार डायरेक्ट मग हे कर. हा, आता साडी गाठ मार.
हां, आता साखर चारा.
नंतर पण ओवाळ.
हां, काय खरं नाही.
गिफ्ट टाका. हा,
अरे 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 अरे, वीस रुपये, फक्त वीस रुपये.
दहा दहाच्या दोन नोटा.
असू दे असू, ताट रिकामा ठेवायचं नसते.
त्याला खायला दिलेल्या, त्याला खायला दिलेल्या ठेवलेल्या ते दिलेत त्याला इमानदारीनं.
आत्या ना परत कामाला गेल्यानंतर न नोकरी लागल्यावर मोठं गिफ्ट देईल.
हा, मोठं कपडे दिले.
हां, तोपर्यंत एवढ्यावरच भागवून घ्या काय. हां चला. अ झाली की आता इकडची रक्षाबंधन. उरका की, द्या की पैसे.
मग तसलं पैसे
कागदाचे पैसे असतात, कसलं असतात म्हणजे.
होय.
तुम्ही इकडं या, असं उठून असं उठून या.
हा
योगी तर फोनवर फोन करायला लागले मला.
हा, तुला फोन करायला लागली, मला नाही फोन करत ना. या म्हणून भाऊ तुम्ही रक्षाबंधनला जाऊ दे, नाही मी जात मग तुम्ही तुम्ही जावा मग.
हा हा,
कशाला आपल्याला बोलवलं नाही तर आपण कशाला जायचं बळच.
मी माझ्या भावाकडे चालले.
मग जा की, मी कुठं काय धरली का तुला मग? जावा जावा.
बहिणीने यायचं असते.
कड कड आणि जावा.
पैसे द्या, चला लवकर जाऊ द्या आम्हाला.
बहिणीने नसतं, भावाने जायचं असतं घरी बहिणीच्या.
तसं नसते, आमच्याकडे बहिणीनं जातात भावाकडे.
आमच्याकडे तसं असतंय. बर बर ठीक आहे, जावा जावा मग, या जाऊन.
हां द्या लवकर, येऊ की फोन करायला लागले, पैसे द्या पैसे द्या पटकन.
हां जरा ठेवा आता, कोणाला दाखवू नका, जावा गपची आपलं. हो चला, बाय बाय.
<laughs> चला मी जाते आता मोहोळला आणि तिकडची पण रक्षाबंधन कशी होते काय त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. आता ह्या बहीण भावाची रक्षाबंधन कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला जातो आम्ही आता, टाटा बाय बाय.